हॅलो एव्हरीवन, या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता दहावी मराठीतील दोन संतवाणी अंकिला मी दास तुझा योगी सर्वकाळ सुखदाता यातील कृतीमधील प्रश्न उत्तरे आपण बघणार आहोत. अगोदर बघूया अंकिला मी दास तुझा या अभंगातील कृतीमधील प्रश्न उत्तरे. प्रश्न पहिला, पाठाच्या आधारे खालील कृती केव्हा घडतात ते लिहा. अ माता धावून जाते. माता केव्हा धावून जाते ही कृती कधी घडली आहे? तर आगीत बाळ सापडल्यावर. धरणीवर पक्षिणी झेपावते ही कृती कधी घडते? पिल्लू जमिनीवर पडताच. गाय हंबरत धावते भुकेले वासरू पाहिल्यावर. हरिणी चिंतित होते जंगलात वनवा लागल्यावर. प्रश्न क्रमांक दोन, आकृती पूर्ण करा. कवितेतील माता आणि हरणीचे वर्णन करणारे शब्द. माताला काय म्हटलंय? कनवाळू. हे डिरेक्टली उत्तरं लिहिलेली आहेत. हरिणीला चिंतित. प्रश्न क्रमांक तीन, कोण ते लिहा. परमेश्वराचे दास संत नामदेव. मेघाला विनवणी करणारा कोण आहे? तर चातक. प्रश्न क्रमांक चार, काव्य सौंदर्य. अ चं उत्तर बघूया. अ खालील ओळींचे रसग्रहण करा. सव्वेंची झेपावे पक्षिणी, पिली पडतांची धरणी, भुकेले वत्स रावे, धेनू हुंबरत धावे. उत्तर, सव्वेंची झेपावे पक्षिणी, पिली पडतांची धरणी. विठ्ठलाची आळवणी करताना संत नामदेव महाराज म्हणतात, झाडावरील घरट्यात असणारे पक्ष्याचे लहान पिलू घरट्यातून बाहेर येऊन उडण्याच्या प्रयत्नात खाली जमिनीवर पडताच त्याची आई पक्षिणी आपल्या पिलाला वाचवण्यासाठी त्याच्या दिशेने तत्परतेने झेप घेते, त्याला पुन्हा घरट्यात नेण्यासाठी धडपडते. त्याचप्रमाणे हे परमेश्वरा, तुझ्या या सेवकासाठी तू असाच धावून ये. भुकेले वत्स रावे, धेनू हुंबरत धावे. संत नामदेव महाराज अगदी मनापासून विठ्ठलाचा धावा करतात. ते म्हणतात, भुकेने व्याकुळ झालेले वासरू गोठ्यात ओरडत असते. त्याची ती अवस्था सहन न होऊन गाय मोठ्याने हमरत आपल्या वासराच्या ओढीने त्याच्याजवळ धावत येते. त्याचप्रमाणे हे विठ्ठला, तूही माझ्याकडे धावून ये. पुढचा प्रश्न, आई, प्राणी, पक्षी यांच्या मातृप्रेमाचे कवितेतून व्यक्त झालेले वर्णन तुमच्या शब्दात सांगा. उत्तर, आईच्या प्रेमाला जगात दुसरी उपमा नाही. आईसारखी मायाळू आईच असे म्हणतात. मग ती आई कोणीही असो, प्राणी असो की पक्षी असो, तिचे बाळ, लेकरू, पिल्लू जर संकटात असेल तर ती त्याला सोडवण्यासाठी स्वतःच्या स्वतःचा जीव धोक्यात घालतेच घालते. प्रस्तुत अभंगातून आईच्या प्रेमाची महती सांगताना संत नामदेव सांगतात की आगीमध्ये जर एखादं बाळ सापडलं तर त्याची दयाळू आई अतिव्याकुळ होऊन त्याला वाचवते. प्राण्याच्या प्रेमाबद्दल सांगताना संत नामदेव सांगतात की एखाद्या गायीचे वासरू भुकेने व्याकुळ होऊन ओरडत असेल तर ती गाय त्याच्यासाठी धावून जाते. त्याचप्रमाणे जंगलाला वनवा लागला असेल आणि जर एखाद्या हरिणीचे पाडस त्यात सापडले तर ती हरिणी त्यास वाचवण्यास अति चिंतातूर होते. त्याचप्रमाणे एखाद्या पक्षिणीचे पिलू घरट्यातून खाली जमिनीवर पडले तर ती पक्षिणी त्याला वाचवण्यासाठी लगेच झेप घेते. पुढचा प्रश्न ई, संत नामदेवांनी परमेश्वराकडे केलेली विनंती सोदाहरण स्पष्ट करा. उत्तर, संत नामदेवांनी परमेश्वराकडे केलेली विनंती सोदाहरण स्पष्ट करा. उत्तर, प्रस्तुत अभंगामध्ये संत नामदेवांनी विविध उदाहरणातून परमेश्वर कृपेची याचना केली आहे. मी सर्वस्वी तुझ्या अंकित झालो आहे. आई आपल्या मुलांसाठी ज्याप्रमाणे धावून येते त्याप्रमाणे माझ्या प्रत्येक कार्यात तू धावून यावेस अशी अपेक्षा संत नामदेव या अभंगातून करतात. संत नामदेव महाराज सांगतात, ज्याप्रमाणे अग्नीत सापडलेल्या लहान बाळासाठी त्याची आई, घरट्यातून जमिनीवर पडलेल्या पिलासाठी त्याची घरट्यातून जमिनीवर पडलेल्या पिलासाठी पक्षिणी, भुकेलेल्या वासरासाठी गाय आणि जंगलातील वनव्यात सापडलेल्या पाडसासाठी हरिणी धावून येते, त्याप्रमाणे परमेश्वराने आपल्या प्रत्येक कार्यास धावून यावे. संत नामदेव श्री विठ्ठलास आपली माऊली आई मानतात. पुढे संत नामदेव सांगतात, चातक पक्षी जसा पहिल्या पडणाऱ्या पावसाची व्याकुळतेने वाट पाहत असतो, पावसाच्या ढगास तो पावसासाठी विनवती विनवितो, त्याप्रमाणे तेवढ्याच व्याकुळतेने आपल्या कार्यास धावून यावे म्हणून संत नामदेव परमेश्वरास विनंती करतात.
पुढचा प्रश्न, पक्ष्याच्या किंवा प्राण्याच्या आपल्या पिलाशी असलेल्या संबंधाबाबत तुमचा अनुभव लिहा. उत्तर, घार उडते आकाशी चित्त तिचे पिलापाशी असे म्हटले जाते. त्याप्रमाणे कोणत्याही प्राण्यांची, पक्षींची, पशूंची, पक्ष्यांची आई असो, ती आपल्या मुलांसाठी अतिशय सतर्क, व्याकुळ असते. साधी रस्त्यावर राहणारी कुत्री घ्या. ती कुत्री आपल्या पिलांचा कसा सांभाळ करते ते आपण अनेक वेळा पाहिले आहे. कांगारू आपल्या पिलास संकटाच्या वेळी आपल्या पोटात घेते. माकडीण आपल्या पिलास पोटाशी धरून इकडून तिकडे इकडून तिकडून उड्या मारते. कोंबडी आपल्या पिलांचा सांभाळ कशी करते ते आपण अनेक वेळा पाहतो. कोणतेही संकट येताच ती पिलांना आपल्या दोन्ही पंखांखाली घेते. तसेच ती आपल्या पिलांवर झेप घालणाऱ्याला चोच मारून दूर करण्याचा प्रयत्न करते. शेवटी सगळ्यांची आई ही सारखीच असते. ती भारतातील असो, विदेशातील असो, पक्षी असो वा पशु असो, आईचे प्रेम हे आपल्या मुलांवर सारखेच असते. आता आपण संतवाणी योगी सर्वकाळ सुखदाता यातील कृतीमधील प्रश्न उत्तरे आपण बघणार आहोत. पहिला प्रश्न, खालील चौकटी पूर्ण करा. इथे उत्तरं लिहिलेली आहेत. चकोर, पक्षिणीचे पंख, स्वानंद तृप्ती, योगी. प्रश्नही वाचूया आपण. अ अभंगातील वर्णिलेला चंद्रकिरण पिऊन जगणारा पक्षी चकोर. पिलांना सुरक्षितता देणारे पक्षिणीचे पंख. चिरकाल टिकणारा आनंद स्वानंद तृप्ती. व्यक्तीला सदैव सुख देणारा योगी. पुढचा प्रश्न, खालील आकृती पूर्ण करा. ही आकृती पूर्ण करायची आहे. पिलियांसी पांखोवा, योग्याचे मृदुत्व सर्वांशी, त्याप्रमाणे पिलियांसी पांखोवा पिलियांसी पांखोवा चंद्रकिरण चकोरांसी जीवांसी जीवन. प्रश्न तिसरा, खालील तक्ता पूर्ण करा. योगी पुरुष योगी पुरुष आणि जीवन म्हणजेच पाणी यांच्यातील फरक स्पष्ट करा. योगी पुरुष, पाणी. पाच फरक दिलेली आहेत ते आपण बघूया. योगी पुरुष, जीवन. योगी पुरुष अंतर्बाह्य निर्मळ करतात. पाणी वरवरचा मळ स्वच्छ करतो. सर्व योगी पुरुष सर्वकाल सुखदाता. पाणी एकदा संतुष्ट होतो पण पुन्हा तहान लागते. स्वानंद तृप्ती चिरकालासाठी देतात. क्षणिक तृप्तता मिळते. योग्यांचे गोडपण सर्व इंद्रियांना कळते. पाण्याची मधुरता फक्त जिभेलाच कळते. योगी पुरुष मधील पाचवा पॉइंट, योगी खाली येतात आणि जनांचा उद्धार करतात.
पाणी खाली पडते आणि अन्नधान्य निर्मित करते. पुढचा प्रश्न, खालील शब्दांसाठी कवितेतील समानार्थी शब्द शोधा. समानार्थी म्हणजे काय? इंग्लिशमध्ये आपण म्हणतो सिनॉनिम्स. तर जीप याचा समानार्थी शब्द म्हणजे सिनॉनिम काय आहे? रसना. पाणी, जीवन, उदक, जल. गोडपणा, मधुरता. मधुरची साखर तुम्ही ऐकलं असेल ना, मधुर साखर कंपनीची. तर गोडपणा, मधुरता. ढग, मेघ. पुढचा प्रश्न आहे काव्य सौंदर्य. याच्यात तीन प्रश्न आहेत. प्रश्न पाच, काव्य सौंदर्य. अ, खालील ओळींचे रसग्रहण करा. तैसे योगियासी खालुते येणे, जे इहलोकी जन्म पावने, जन निववी श्रवण कीर्तने, निज ज्ञाने उद्धरी. उत्तर, उपरोक्त पंक्ती योगी सर्वकाळ सुखाचा या अभंगातील असून त्या संत श्री एकनाथ महाराजांनी लिहिल्या आहेत. त्यांनी योगी पुरुषाची तुलना पाण्याशी करून योगी पुरुष पाण्यापेक्षाही श्रेष्ठ आहे हे सांगितले आहे. एकनाथांनी योग्याची तुलना पाण्याशी केली आहे, पण योगी पाण्यापेक्षा अतिश्रेष्ठ कसे आहे हे उदाहरणाद्वारे पटवून दिले आहे. ज्याप्रमाणे मेघांच्या पाण्याने अन्नधान्य उगवते, सर्व लोक तृप्त होतात, त्याप्रमाणे योगी सर्वश्रेष्ठ असून ते सर्व ते केवळ लोकांकरिता उच्च लोकातून उ इहलोकात खाली येतात, जन्म घेऊन हाल अपेष्टा भोगतात. ते केवळ लोकांच्या कल्याणाकरिता हाल अपेष्टा भोगतात. कीर्तन कथेच्या माध्यमातून लोकांना संतुष्ट करतात, आत्मज्ञानाने लोकांचा उद्धार करतात. पुढचा प्रश्न, योगी पुरुष पाण्यापेक्षा श्रेष्ठ आहे हे तुमच्या शब्दात स्पष्ट करा. योगी सर्वकाळ सुखदाता या अभंगात संत श्री एकनाथ यांनी योगी पुरुषाची महानता अत्यंत समर्पक शब्दात दाखवली आहे. त्यांनी योगी पुरुषाची तुलना जीवन अर्थात पाण्याशी केली आहे. पाण्यापेक्षा योगी श्रेष्ठ आहेत. पाण्याने वरवरचा मळ निघतो, पण योग्यांच्या ज्ञानाने अंतर्बाह्य निर्मळता होते. पाण्याने एकदा संतुष्टता मिळते आणि परत तहान लागते, पण योगी चिरकाल टिकणारी स्वानंद तृप्ती देतात स्वानंद तृप्ती देतात. उदकाचा म्हणजे पाण्याचा गोडवा फक्त जिभेलाच कळतो, पण योग्यांचा गोडवा त्याचे ज्ञानाचे शब्द, प्रेम सर्व इंद्रियांना तृप्त करतात. मेघांच्या पाण्याने अन्नधान्य पिकते व जनांची भूक भागते, पण योग्याच्या कीर्तनाने निजज्ञानाने जनांचा उद्धार होतो, त्याचे पूर्ण जीवन सफल होते.
पुढचा प्रश्न, योगी पुरुष आणि पाणी हे दोघेही सामाजिक कार्य करतात हे स्पष्ट करा. उत्तर, संत एकनाथांनी योगी सर्वकाळ सुखदाता या अभंगात योगी पुरुष आणि पाणी यांचे समाजासाठीचे योगदान दाखवून दिले आहे. पाणी तहान शमवते, काही काळापुरती संतुष्टी देते. मेघांच्या पाण्याने शेती पिकते, अन्नधान्य पिकते, सर्वांची भूक भागवली जाते, रसनेला तृप्ती मिळते, मळ घालवते, स्वच्छता करते. योगी पुरुष ज्ञान दानाने लोकांना सुखी समाधानी करतो, त्यांना कायमच कायमची तृप्तता देतो, सर्वेंद्रिय तृप्त करतो. मेघाचे पाणी खाली पडून शेती पिकविते, पण योगी पुरुष तर स्वतःच उच्च अवस्थेतून इहलोकात जन्म घेतात. सर्व दिनांना जनांना कीर्तन प्रबोधनाद्वारे आत्मज्ञानाचे चिरंतर सुख देतात, त्यांच्या जीवनाचा उद्धार करतात, त्यांच्या जीवनाचा उद्धार करतात. योगी पुरुष आणि पाणी दोघेही समाजासाठी अमूल्य आहेत. Thank you so much.